प्रथम सर्व आजी माझी आमदार खासदार मंत्री मोदींना धन्यवाद देतो की आपण सर्वजण एकत्र आलात याबद्दल तमाम महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांच्या वतीनं सर्वांना सलाम करतो आणि निश्चितपणे गावी साहेब तुम्ही आलात तुम्ही आमच्याच आहेत परंतु तुम्ही ठरवा टिचर साहेब आपले सर्व ज्येष्ठ आहेत तर तुम्ही कोण चार पाच लोक जा परंतु माझ्या माहितीप्रमाणे छोटीशी माहिती एक लहान आणि मोठा पण गायोवळ साहेब इथं त्यांना इतर आणि ज्येष्ठ साहेबांना येऊ द्या ठीक आहे ठीक आहे पण तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद जी दिते सम्म आइरहेको छ यो नम्बरको प्रोजेक्ट लगाउनको लागि लाग्यो उनी दुई दिन भोलि नम्बरको मिटिङ हाल्या समाजातील सर्वच पक्षातील लोकप्रतिनिधी जे आहेत ते आता आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहे पैसा अंतर्गत प्रक्रिया जी आहे ती सुरू करावी अशी प्रामुख्याने मागणी जी आहे ती या सर्वच आदिवासी लोकप्रतिनिधींची आहे आणि त्याच सोबतच धनगर समाजाला आदिवासी कोट्यातून आरक्षण देऊ नये अशी प्रखर भूमिका जी आहे ती घेतलेली असल्याचं पाहायला मिळतं नरहरी झिरोळ असतील सुनील भुसारा असतील किरण लाहे असतील इतर अनेक लोकप्रतिनिधी मंडळी जे आहेत त्या आंदोलनाला या ठिकाणी बसलेल्या आहेत आपण या सर्वच लोकप्रतिनिधींशी चर्चा करणार आहोत की का काय यांचं नेमकी नक्की भाव भावना आहे कारण की आदिवासी विकास मंत्री विजय कुमार गावित तुम्हाला थोड्या वेळात भेटायला येणारे सरकारी शिष्टमंडळ काय मागणी आहे